जगद्गुरु तुकाराम, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज, बोलो रे भाई सब संतन की. विठाला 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 विठाला. हॅलो हरी, आधी थोडा आवाज दे बरं का माझ्याला, फक्त आवाज, दुसरं काही नाही. गाता विठोबाची कीर्ती, बस बस. महापातके जळती, सर्व सुखाचा आगर उभा असे विटेवर. आठविता पाय त्याचे, मग तुम्हा भय कैचे. काया वाचा मने भाव, जनी म्हणे गावा देव. सर्व सुखाचा आगर उभा असे विटेवर. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
दुसरे चरण संताची या,
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्. शुक्लां ब्रह्मविचारसार परमामाद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणी मभयदां जाढ्यान्धकारापहां हस्ते स्फाटिक मालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उद्धारा सोपान देवा, निवृत्ती उद्धारा सोपान.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
आद्यत्रय जननी देवाची.
आदत जननी देवाची, आदत जननी देवाची.
प्रस्तुत प्रसंगी सेवेकरिता घेतलेला असणारा अभंग जनाबाई महाराजांचा असणारा चार चरणाचा असणारा हा अभंग आहे. कीर्तन सांगता झाल्याच्यानंतर महाराजावर शंका नसावी की महाराजांनी अभंग सोडवला नाही. दोन मिनिटांमध्ये अगोदर अभंगाचा भावार्थ सांगतो. आधी साऊंडचा आवाज द्या बरं का, साऊंडचा. <clears throat> आणि पुन्हा नुसत्या अकरा वाजेपर्यंत गप्पा मारतो बरं का. दोन मिनिटांमध्ये अगोदर अभंगाचा भावार्थ. गाता विठोबाची कीर्ती. जर विठोबाची कीर्ती जर गायली तर कुठला जरी माणूस आणि कसा जरी माणूस असेल आणि त्याच्या हातातून जर पाच महापातक झालेले असतील किंवा त्या पाच पैकी एखादं जरी महापातक झाला असेल तर विठोबाची कीर्ती गायल्याच्या नंतर पाच महापातक जळून जातात. हा पहिल्या चरणाचा अर्थ. पण ज्या विठोबाची कीर्ती गायची आहे तो विठोबा आहे तरी कसा, त्याचं दुसऱ्या चरणामध्ये उत्तर दिलं. सर्व सुखाचा आगर, सगळ्या सुखाचा असणारा आगर जर कोण असेल तर पंढरीश परमात्मा सगळ्या सुखाचा असणारा आगर आहे. लोकांनी प्रश्न विचारला, सध्याच्या कालावधीमध्ये कलियुगामध्ये तो कसा थांबलेला आहे जो सगळ्या सुखाचा आगर आहे ना. जनाबाई महाराज वर्णन करतात, उभा असे विटेवर, विटेवर उभा आहे, त्याचे हात असणारे कमरेवर आहेत, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, असा तो थांबलेला आहे.
लोकांनी तिसरा प्रश्न विचारला, आम्हाला सगळ्यात जास्त भीती आहे यमाची, ती यमाची भीती घालवण्याकरता आम्ही काय केलं पाहिजे? त्याचं तिसऱ्या चरणामध्ये उत्तर दिलं, आठविता पाय त्याचे. तुम्ही काय करा, विठ्ठलाचे नुसते पाय आठवा, मग तुम्हा भय कैचे, तुम्हाला कुणाची सुद्धा भीती राहणार नाही. पण त्या देवाची सेवा करत असताना, मुखानं नामचिंतन करत असताना, सेवाभावाची वृत्ती ठेवत असताना चार प्रकारानं सेवा करण्याकरता सांगितलेली आहे शेवटच्या चरणामध्ये. नंबर एक, काया शरीर, वाचा मुखानं, काया वाचा मने मनानं, आणि चौथा भाग सांगितला भावानं. अशा चार स्वरूपानं त्या विठ्ठलाची असणारी तुम्ही असणारी आराधना करा, सेवा करा, मोठमोठे पातक जळून जातील, असा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विडाला विडाला. आजची असणारी कीर्तनरूपी सेवा संपूर्ण गावकरी मंडळीला ज्ञात आहे, तरी पण एक वक्त्याचं कर्तव्य म्हणून अखंड हरिनाम सप्ताह मौजे कुंभारी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या वर्षीचं असणाऱ्या या अखंड हरिनाम सप्ताहाचं अडोतीसावं असणार हे वर्ष. आधी थोडासा साऊंडचा आवाज विको थोडासा द्या बरं का एकदा. हरी थोडासा आवाज, हरी हॅलो, बस राहू द्या, राहू द्या. अडोतीसावं असणार हे वर्ष आणि आजची असणारी कीर्तनरूपी सेवा म्हणजे प्रथम दिवसाची असणारी कीर्तनरूपी सेवा आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह नेमका का करायचा हे अगोदर याचं महात्म्य ऐका. वर्षभर आपण करीत नाहोत, पण एकदा मात्र हा करतो. का करायचा, नेमकं काय कारण काय आहे? तर आपला उद्धार होण्याकरता तीन युगामध्ये वेगवेगळे साधनं सांगितलेले आहेत. कलियुगामध्ये मात्र आपला उद्धार होण्याकरता नामचिंतनाचा असणारा मोठा असणारा भाग सांगितलेला आहे. कृते यध्यायतो विष्णुं त्रेतायाम यजतो मखे है द्वापारे परिचर्यायाम कलो तद्धरी कीर्तनात. अरे कृतयुगामध्ये लोकांना असणारा स्वतःचा उद्धार करून घेण्याकरता त्यांना ध्यान लावण्याची भूमिका सांगितली होती. फक्त ध्यान बरं का, म्हणजे एका ठिकाणी बसायचं आणि सारखं ध्यान लावायचं. हे ध्यान आता कलियुगात जमणार नाही. कोणी जर घरी जर बसला ना असा ध्यान लावून, तर पत्नी लगेच सांगते, असं ध्यान लावून जमल का, जुंधळ्याचे पाखरं कोण आणील?
म्हणजे ध्यान जमत नाही कलियुगामध्ये. त्रेतायाम यजतो मखे हय, यज्ञ करायचा असतो त्रेतायुगामध्ये. आणि यज्ञ करायचा म्हटल्याच्या नंतर यज्ञाचे काही नियम सांगितलेले आहेत. जर कुणी याचक आला आणि त्यानं जर सांगितलं एक किलोभर मला सोनं पाहिजे आहे, ज्यांना यज्ञ सुरुवात केलेला आहे आलेल्या याचकाला किलोभर लगेच सोनं दिलं पाहिजे. आपल्याला एक ग्रॅम घ्यायचं म्हटलं तर वर्ष वर्ष भांडणं चालू आहेत घरात, तरी घेणं होईना बरं का. त्रेतायाम यजतो मखे हय. आणि यज्ञ जर करायचा म्हटलं नुसतं तेल टाकून जमत नाही, हत्तीसारखी तुपाची असणारी जी काही सोंड आहे का नाही, हत्तीची सोंड, असं तूप मध्ये चाललं पाहिजे. कशामध्ये? यज्ञामध्ये. आता वाटीवर तूप आहे आणि पन्नास माणसं जेवायला वाटीमधल्या तुपामध्ये बरं का. आता त्रेतायाम यजतो मखे हय द्वापारे परिचर्यायाम कलो तद्धरी कीर्तनात. हे एवढे साधन आहेत का नाही आता आपल्याला कलियुगामध्ये जमणार नाहीत. सगळ्यात फुकट जर साधन कोणतं असेल तर फक्त देवाचं नामचिंतन करणे, अखंड हरिनाम सप्ताह करणे, याच्यामध्ये आपला उद्धार होतो. विडाला विडाला. भगवद्गीतेमध्ये सुंदर स्वरूपामध्ये श्रीकृष्ण भगवंतांनी अर्जुनाला सांगत असताना बोलण्याकरता सुरुवात केली. अर्जुना, सगळ्या यज्ञामध्ये जर मोठा यज्ञ जर कोणता असेल ना तर नाम जपाचा यज्ञ सगळ्या यज्ञामध्ये मोठा आहे. त्याचा श्लोक आहे का अगोदर? महर्षीणां भृगुरहं गिरामस्मे कमक्षरं यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः. सगळ्यात मोठा असणारा यज्ञ जर कोणता असेल तर नाम जपाचा यज्ञ कलियुगामध्ये सगळ्यात असणारा तो मोठा असणारा यज्ञ सांगितलेला आहे. तो यज्ञ आपल्या कुंभारी या नगरीमध्ये असणारा सुंदर स्वरूपामध्ये आता इथून पुढं आजपासून पुढं आठ दिवसापर्यंत चालणार आहे. विडाला विडाला. हा यज्ञाला एक प्रमाण सांगतो, सगळ्याला पाठ असणार. ज्ञान देवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविना नेम नाही दुजा, हरिविना नेम नाही दुजा. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, आ हरी विना नेम नाही दुजा, हरी विना नेम नाही दुजा. आणि हा यज्ञ आपल्याला सगळ्याला करायचा आहे बरं का. थोडंसं जरा ताड बसा, थोडं असं बसू नका बरं का, असं थोडं असं जरा ताड बसा. आणि जरा पांघरलेले जे काय आहेत का ना असं शाली वगैरे, जरा हात थोडेसे बाहेर काढा. जसं कासव काय करतं माहिती का, संकट सगळं निरसन झालं की असे पाय बाहेर काढतं बरं का असे. तसं सगळ्यांनी जरा शालीतले हात बाहेर काढा. नाम जपाचा यज्ञ सगळ्यात मोठा आहे आणि तो आपल्या हातानं आपल्याला करायचा आहे बरं का, सगळ्यात असणार. हा, मी पुढं म्हणतो, सगळ्यांनी टाळी वाजून पाठीमागं म्हणायचं बरं का, नाही तर लक्षात ठेवा, नाही जर कोणी केलं, नाही जर टाळी वाजवली तर पुन्हा असं होईल बरं का. हो का, असं माझ्याकडे बघा तुम्ही असं, हा असं, हा मग पुन्हा मग एकट्यानंच असं सरकत राहायचं, पुन्हा करायचं, मग दुसरं काही नाही पुन्हा. हा हा टाळी वाजून भजन सगळ्यांनी करायचं. हरी राम कृष्णा हरी जय जय राम कृष्णा हरी, राम कृष्णा हरी जय जय राम कृष्णा हरी. म्हणा सर्वांनी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हा राम कृष्णा हरी जय जय राम कृष्णा हरी, राम कृष्णा हरी जय जय राम कृष्णा.
हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी हरी राम कृष्णा हरी जय जय राम कृष्णा हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
आ राम कृष्णा हरी जय जय राम कृष्णा हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्णा हरी जय जय राम कृष्णा हरी, राम कृष्णा हरी जय जय राम कृष्णा हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
आता ऐका, आजपासून आठ दिवसापर्यंत माझी नम्रतेची विनंती आहे बरं का. गावातला लहान माणूस असेल, वयोवृद्ध असो, कोणी असो गावातलं, फक्त आठ दिवसामध्ये आता फक्त एकच काम करायचं बरं का. जनावराला पाणी पाजवणे, त्यांना वैरण टाकणे, आणि फक्त एवढेच दोन कामं. त्यांना फक्त जनावराला पाणी पाजायचं, वैरण टाकायचं. याच्या व्यतिरिक्त सात दिवस अजिबात शेतातलं काम करायचं नाही. आणि कुणी जर गावात सप्ताह चालू असताना जर आपल्या इकडे जर गुंतून बसलेला असेल शेताकडे, जमतच नाही मला इकडे यायला, बर नका येतो, लक्ष करा बरं का. जर हे आठ दिवस झाल्याच्या नंतर त्याच्यावर जर संकट आलं, तो जर पुन्हा हनुमंतरायाकडे आला आणि तो जर म्हणला देवा माझ्यावर लय मोठं संकट आलं, एवढं वाचव की, हनुमंतराय म्हणतो मग तू सात दिवस कुठं होतास? गावाची सप्ताह चालू आता कुठे? नाही नाही लय भिजवायचं माझं, मग तिकडंच भिजवीत बसतो आता.